संतुलित आहारातून, शेकमधून मिळतातच, पण त्यासोबत आपल्याला बॉडीला जी नीडेड गरजेची असतात, अ, जी न्यूट्रिशनल नीड आहे ती पूर्ण करण्यासाठी ज्यामध्ये तुम्हाला सेल्युलोस असेल, मल्टीव्हिटॅमिन्स असतील, कॅल्शियम टॅबलेट्स फॉर्मॅटमध्ये असेल किंवा अ, तुमचं सेल ॲक्टिव्हेटर असेल, जॉईंट सपोर्ट असतील, अ, ह्या सगळ्या ज्या बाकीच्या टार्गेटेड न्यूट्रिशन टॅबलेट फॉर्ममध्ये आहेत ते आपण ट्राय करू शकतो. अ, पण यामध्ये मी काय केलं, ॲक्च्युली मी सांगितलं की क्रॅश डायटिंग इथे आपल्याकडे केलं जात नाही आणि ते कल्चरच नाही आपल्या रॉयलमध्ये. आपण कधीही उप उपाशी ठेवून कोणालाही वजन कमी करवत नाही. पण मी फॉलो काय केलं इकडे, अ, तर डॅश डाएट फॉलो केलं. आता डॅश डाएट ही कन्सेप्ट मला इथे आल्यानंतर कळाली. डॅश, कारण मी हायपर टेन्शनचा पेशंट होतो, मला हाय बीपीचा त्रास होता आणि मग यासाठी मला डॅश डाएटिंग खूप गरजेचं होतं. आता डॅश डाय डाएट काय होतं, अ, तर अ, आपल्या बॉडीतील जे डायटरी अप्रोचेस असतील, डायटरी अप्रोचेस इन कसं स्टॉप हायपर टेन्शन, म्हणजे आपलं हायपर टेन्शन थांबवण्यासाठी डायटरी जे अप्रोचेस आहेत ते मला इकडे डाएट्समधून मिळाले. मग माझे कोच मला गाईड करत गेले आणि मी सुद्धा तसा गायडन्स घेत घेत गेलो. त्यामुळे हायपर टेन्शनची माझी गोळी कमी आली. त्यामुळे डॅश डाएट सुद्धा खूप मॅटर करतं आणि Formula टू मध्ये या सगळ्या गोष्टी येतात.
Yes yes.
पण तिला इतकं लक्षात आलंय, अरे हा काहीतरी छान याच्यामध्ये बदल होत आहेत, तर मग चला आपण पण. आणि मग तिला योगा वगैरे खूप आवडायचं आणि आम्ही जोडीने वर्कआउट करतो. आणि माझी मुलं अ, ज्या सोबत नसतात, ती बाहेर असतात, जॉब, एज्युकेशन, तर मग ती लोक बाहेरून करतात. माझ्या ग्रुपमध्ये ऍड आहेत ती, त्या- त्यांचं स्वतःचं न्यूट्रिशनल नीड असते, ती मागून घेतात, डॅडी तुला काय लागेल, आम्हाला काय घ्यायचंय, तर त्या प्रमाणात ते घेतात. माझी फॅमिली करते. इव्हन दो मी माझ्या बहिणींना, माझ्या भावंडांना, माझी वहिनी, माझ्या घरातले सगळ्यात न्यूट्रिशन घेतात. न्यूट्रिशन कोणी नको घ्यायला, घ्यायला तर सगळ्यांनीच पाहिजे, कारण ते गरजेचं आहे. आणि पोल्युटेड ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्यावेळेला बाहेर खातो आणि डाएट प्लॅनमध्ये आपलं फायबर असेल, प्रोटीन असेल तीस तीस पर्सेंट आणि कार्बोहायड्रेट्स तुमचं चाळीस टक्के. म्हणजे घरातलं किचन बदललं आणि न्यूट्रिशनल नीड पूर्ण केली आणि हलकासा व्यायाम केला, शरीराला आवश्यक आहे तेवढा, सगळं आयुष्य सुंदर आहे.
नक्कीच सर. अ, सर, आता तुम्ही सुद्धा एक सैनिकी स्कूलमध्ये शिक्षक आहात, तर बाय बॅकग्राऊंड मॅडम काय करतात sir?
She is also a Z P teacher आणि ती सुद्धा टीचर आहे. त्यामुळे आम्ही आमच्या स्कूलमधल्या मुलांना सुद्धा ना, अ, तर माझ्या तर क्लासमध्ये गेलात तर बॅलन्स डाएटचा पहिला पहिल्या वॉलला चार्ट दिसेल. कारण अ, आता मी इतका हेल्थ कॉन्शियस झालोय, तर मग माझ्या स्कूलमधल्या मुलांना सुद्धा मी अ, या गोष्टी सगळ्या सांगत असतो. त्यामुळे आम्ही घरात पण ते फॉलो करतो आणि फास्ट फूड ह्या गोष्टी आहेत ना, हे सगळं बंद केलं. म्हणजे अ, ज्यावेळेला आपण काय म्हणतो, आपल्या इकडे इकडे जे कल्चर शिकवलं जातं, एक बार मनका आणि दो बार तनका. तर दोन वेळेला आम्ही शेक घेतो आणि एक वेळेला आपल्या मनात आहे ते कार्बोहायड्रेट्स आम्ही नाही खात. फायबर, प्रोटीन्स आणि कार्ब असं याचं कंबो करून तो आहारात गेला पाहिजे.
नक्कीच. अ, बरेच जणांना माहीतच नसतं, की आपलं दिवसाचं जे जेवणाचं ताट आहे, ते कशा पद्धतीने घेतलं पाहिजे. बरेच जण तर कार्बोहायड्रेटचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतात, की बरेच जणांचं असं म्हणणं असतं सर, अ, चपाती किंवा भाकरी तर अ, आलीच पाहिजे ताटात. पण भात नाही खाल्ला, तर मला जेवण झाल्यासारखंच वाटत नाही. बरेच जणांचं म्हणणं असतं सर. पण हे कितपत योग्य आहे? कारण की काय बोला.
नाही, मी सांगेल हां, जशी आपली बॉडीची नीड आहे ना, अ, म्हणजे अ, तुमच्या आयडियल वेटपेक्षा जर तुम्ही हाय वेटेड असाल, ओबेस असाल, तर नक्कीच तुम्हाला लो ग्लायसेमिक इंडेक्सचं खाल्लं पाहिजे. अ, चपातीचा लिटरली ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, कारण मग ते आपल्या आतड्यांना आणि पचनाला खूप सारा त्रास करतो. अ, आणि शिवाय आपण जाणतोच की सर्वजण आता वेलनेसमध्ये जेवढे आहोत ते, की गोड एक गुलाबजाम खाल्ला तर जवळपास चारशे कॅलरीज किंवा साडेतीनशे पाचशे समथिंग कॅलरीज आपल्याला इंटेक होणार आहे शरीर. हे इथं आपल्याला शिकायला मिळतं आणि ते अनुभवातून शिकतो. तुम्हाला प्रॅक्टिकली किंवा डिस्प्ले बोर्डवरती शिकवून शिकवलं जात नाही आणि ते अनुभव घेऊनच शिकतो आपण.
नक्कीच, नक्कीच सर. खूप छान असा अनुभव सरांनी शेअर केलेला आहे आणि नक्कीच आज सरांच्या अनुभवामधून कोणाला ना तरी एक प्रेरणा तर मिळालीच असेल, की बाबा सरांमध्ये एवढा छान असा बदल घडलेला आहे, तर माझ्यात का नाही बदल घडणार? तर खूपच छान. आणि सर आज अ, आयुष्यात आपल्या प्रत्येक अ, म्हणजे भावी पिढी घडवत आहेत आणि त्यांना सर म्हणतात सुरुवात केली मी दिवसाची शाळेमध्ये गेल्यावर तर बॅलन्स डाएटचा चार्ट ठेवूनच मी सुरुवात करतो. नक्कीच आजच्या पिढीला सुद्धा कळायला पाहिजे, की आज आपण काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. कारण की आजच्या नवीन पिढीला फास्ट फूड, जंक फूडकडे खूप सारं आकर्षण आहे. पण हे अ, पाहू म्हणजे मी तर म्हणेल, की आहे ना, आपणच स्वतः आई आहोत. घरातल्या प्रत्येकाच्या घरात स्त्री आहे. आईने ठरवलं पाहिजे, की आज आपल्या घरात काय बनलं पाहिजे, काय नाही. तुम्ही आजपर्यंत लहानापासून आतापर्यंत जी तुमची मुलं असतील, त्यांना तुम्ही जे देता तेच खातात ना हो? किंवा जे फास्ट फूड, जंक फूडसाठी पैसे कोण देतं? आपणच देतो ना. मग ह्या सवयी आपण बदलायच्या आहेत.
बरोबर.
मी तर म्हणेल अ, सर खूप छान असं कार्य करतच आहेत. सर, तुमच्या या प- कार्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा sir.
Yes, thank you, thank you madam. नक्कीच. आणि वेलनेस हे खूप छान आहे आणि आपल्या ज्यांच्या आयुष्यामध्ये आलेलं आहे ते कोणीही सोडायला नको, कारण वेलनेस हे परमेश्वराच्या स्वरूपात आपल्या घरावरती दरवाजा नॉक करायला येतं आणि आपण तो उघडलाय, आता तो बंद नाही करायला पाहिजे. मी तर अ, माझ्या कुटुंबाला, माझ्या नेक्स्ट जनरेशनला, माझ्या जवळ येणाऱ्या स्टुडंट्सला, माझ्या आजूबाजूच्या लोकांना इन्सिस्ट करत नाही, आग्रह करत नाही, पण दाखवून देतो that is good path आणि तो तुम्ही नक्की घ्यायला हवा. आणि जे अप्रिशिएट होतात, जे नॉक केल्यावर दरवाजा उघडतात, ते येतात आणि नक्की हेल्दी हॅपी झालेले आहेत. आणि त्या मी आणि माझा एक छान ग्रुप चालवतोय, हेल्थ आणि हॅपीनेस देतोय, त्यामुळे I am to happy. आणि हे आयुष्य खरंच सुंदर झालेलं आहे ते रॉयल वेलनेसमुळे आणि ह्या न्यूट्रिशनल ज्या गोष्टी आहेत तर त्यामुळे सगळं. Thank you madam.
Yes yes खूप छान वाटलं सर आपल्याशी बोलून आणि खूप छान असा आज आपण अनुभव इथे शेअर केलात. नक्कीच तुमच्याकडून रोज तर आम्हाला प्रेरणा मिळतच असते, पण आज जे कोणी नव्याने जॉईंट असतील तर त्यांना नक्कीच आज तुमच्याकडून प्रेरणा मिळालेली असेलच. तर thank you thank you sir आणि असाच नेहमी वर्कआउट गाईड करत चला आम्हाला.
Yes yes thank you all of you, thank you.
तर अजून कोणी असतील तर आम्ही त्यांच्याशीही बोलू इच्छितो sir.
Yes yes.
Good morning sir.
नमस्कार madam. Good morning, good morning madam.
Yes, सर्वप्रथम आपला परिचय करून द्या सर. आपले नाव, आपण कुठून आहात, किती दिवसापासून या रॉयल फिटनेस फॅमिलीशी जोडून आहात?
Okay madam. मी सुधाकर कांबळे सर. मी नंदू सरचा स्टाफ मेंबरच आहे. नंदू सर बरोबरच आहे. नंदू सर सुरुवातीपासून या रॉयल फिटनेसमध्ये जॉईन होते. ते व्यायाम करत होतो, ते पाहत होतो. मलाही त्यांनी फोर्स करण्याचा प्रय बराचसा प्रयत्न केला वर्षे सहा महिने. नाही मी ऐकलो, परंतु मला बॅकबोनचा त्रास होत होता, मणक्याचा, आणि मी झोपायचो, कंटाळा करायचो, जास्त वेळपर्यंत झोपत होतो. मग सर मला पाठीमागं नेहमी वर्कआउट केले की ते टेरेसवरून खाली यायचे आणि का मला उठवायचे, ते जबरदस्तीने उठवायचे, तरी मी नाही उठलो. पण शेवटी मी ज्या वेळेला माझ्या मी डॉक्टरकडे एम आर आय केला आणि माझ्या कमरेचा त्रास भरपूर प्रमाणात होत होता. डॉक्टरांनी मला ऑपरेशन सांगितलेलं होतं. लाख दीड लाख रुपये तुम्हाला खर्च करावे लागेल आणि तीन महिने बेड रेस्ट घ्यावी लागेल, तर तुमच्यामध्ये हे इम्प्रुव्हमेंट होईल असे त्यांनी मला बोलले.